अम्ब्रेलाज वगैरे आहेत. हे भाई कसे स्टार्टिंग आहे? लेडीज इथे चप्पल आहेत, पावसाळी पण आहेत, नॉर्मल पण आहे आपण. आणि ही वाली दादा सगळे पावसाळी जॅकेट वगैरे आहेत, जेंट्स लेडीज दोघांचे आहे. हे कसं आहे, कितीला आहे? 650. थोडी क्वालिटी याची चांगली असते. लहान मुलांचे आहेत. हे बघा, हे कितने काय? हे बघा, पाचवा फुल येतो हा. आता हे कितीला आहे? फ्री सिंगल पॅन्ट लेना काय तो? त्यांना पर्स आहे, ते कोणते पण घ्या, 150 रुपयाला दोन. आणि याच्यामध्ये त्यांची खेळणी आहेत. हे बघा, बघू किती राहिला दादा? हे सेल आहे हा बघा, हा 150 पासून स्टार्ट आहे बघा. हे सगळं 150ला ना? आणि हे कितीला दादा? हे बघा मंडळी, तुम्हाला एक मी सांगतोय ते एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी सुधीर तुमचं स्वागत करतोय अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणे आज आपण चाललोय परत दादरला. खूप सारे कमेंट होते की दादर मार्केट जरा आम्हाला दाखवा, एक्सप्लोअर करा. आपले खूप सारे व्हिडिओ आहेत दादरवरती आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. लोकांना माहिती पडत आहे की दादरमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू मिळतात आहे, काय प्राईज आहे. तर आज आपण परत चाललो आहे दादर मार्केटला, वेस्टमध्ये, दादर वेस्टमध्ये. तर तिथे आपण बघणार आता नवीन काय काय आलेलं आहे आणि पावसाचं काय आपल्याला तिकडे सामान मिळतं आहे, छत्री बोला या रेनकोट बोला, चप्पल बोला, तर ते पण आपण बघणार आहे. तर आता आहे ना आपण डायरेक्ट लोकेशनवर मिळूया, आपण तिकडे भेटूया तिकडे. तुम्ही बघत आहे Sudhir with Jyoti vlogs. Subscribe करा मित्रांनो, आपल्या चॅनलवर हर एक प्रकारचा कंटेंट तुम्हाला बघायला मिळेल. मंडळीनो, आता आपण पोहोचलो आहे दादरला, दादर वेस्ट. आता माझ्या मागे बघता ना मार्केट, आपल्याला तिकडे जायचं आहे, तर आपण तिकडे जाऊन सुरुवात करूया. त्यापूर्वी माहिती करून घ्या की या जो मार्केट आहे ह्याची वेळ असते सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत आणि हा ऑल डे ओपन असतो. तर आता आपण तिकडे जाऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आपण इकडनं समोरून आलो होतो आणि इथे आहे ना, हे बघा, हे किलबिल शॉप आहे इथे आणि इथे ना अम्ब्रेलाज वगैरे आहेत. हे बघा, इथे बाहेरच लावले आहेत. भाई कसे स्टार्टिंग आहे? हा 200.
200 से स्टार्टिंग है, 200 रुपये से स्टार्टिंग।
हे बघा, 200 पासून स्टार्ट आहेत आणि लेडीज जेंट्स दोन्ही कलेक्शन आहे तिथे. हे बघा, आणि बघा, लहान मुलांचे पण आहे. हे लहान छोटे बच्चे का कसं आहे? हे बघा, हे पण 200-200 रुपयात आहे. बघा इथे अम्ब्रेला. हे बघा, हे लहान मुलांचे आहेत, हे जेंट्स आहेत वाले, हे वाले. आणि हे बघा, हे लेडीज वाले.
आएगा वो 2 फोल्ड है, 3 फोल्ड है, 2 फोल्ड है।
कौन सा वाला? ये वाला, ये और भी छोटा आहे का? हे बघा, हे 200 वाले आहेत, हे वाले. हे बघा, याच्यामध्ये पण कलर बघा किती आहे. म्हणजे 200 पासून स्टार्ट आहे, 200-300च्या रेंजमध्ये आहे. आणि ही मोठीवाली आहे बघा, ही बघा, ही 300 रुपयाला ही वाली. हे बघा, ही खूप मोठी साईज आहे ही. आणि हे वाले हे 250 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये बघा प्लेन कलर वगैरे आहेत, लेडीज जेंट्स दोन्ही वापरू शकता ना. किलबिल शॉप आहे इथे, इथेच तुम्हाला मिळून जाईल. चला पुढे आलो इथे आणि इथे ना हे बघा पावसाळी चप्पल आहे, क्रॉक्स वगैरे आहे. आणि हे बघा इथे मस्त मस्त क्रॉक्स ठेवलेले आहेत, साईज पण आहे. 300 रुपयापासून स्टार्ट आहे. ते बघा इथे 300 रुपये. आणि त्याच्यासोबत आहे ना इथे शूज पण आहे हे वाले. ते बघा इथे फॉर्मल आहे, स्पोर्ट्स शूज आहे. दादा स्पोर्ट्स शूज कसे आहे
750.
हे वाले? स्पोर्ट्स शूज 750पासून स्टार्ट.
750.
आणि हे वाले हे बघा हे 500पासून आहे.
हे 500.
मतलब पावसाळी पण आहेत, फॉर्मल वगैरे शूज आणि स्पोर्ट्स शूज पण आहेत. हे बघा, हे बघा आपण ठिकाणा दादर स्टेशनच्या ठिकाणा बाहेर आलो वेस्टला आणि इथे बघणार ना इथे ना सगळे पावसाळी जॅकेट वगैरे आहेत, जेंट्स लेडीज दोघांचे आहे. तर आपण दादाला विचारा, दादा हे लेडीज आहे ना, हे कसं आहे, कितीला आहे?
आज झील कंपनी का ब्रांड वाला है, 460 वाला है।
हे 400 रुपयाला आहे. हे बघा हे 400वाला आहे, फुल आहे एकदम आणि साईज पण खूप मोठी आहे.
हाँ, चार
आणि याच्यामध्ये कलर किती आहे, येई आहे ना?
कलर 5-6 कलर आ जाएगा।
हे बघा याच्यामध्ये 5-6 कलर आहेत हे वाले. आणि त्यानंतर हे बघा,
जेल्स का है, रेन फाइटर है, झील ब्रांड का भी है, 550 वाला है।
हे बघा रेन फायटर ह्याचं आहे 550. इसमें काय है, जॅकेट और पॅन्ट दोनों आएगा ना?
फुल लॉन्ग
हे बघा जॅकेट आणि पॅन्ट ना दोनों 500 रुपयापर्यंत येणार आहे. हे बघा हा बघा 650, थोडी क्वालिटी याची चांगली असणार आहे.
की क्वालिटी 650 वाला है। वाटर फाइट वाला झील
वॉटर फायटरचंच आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला पॅन्ट आणि जॅकेट दोन्ही येणार आहे याच्यामध्ये. हे बघा आणि
क्वालिटी है। और इसमें भी है, इसमें XL XXL size मिलेगा, 3XL तक साइज है।
हे बघा याच्यामध्ये 3XL पर्यंत साईज आहे. आणि हे काय आहे दादा?
अब बच्चे का साइज आ जाएगा 10 साल 15 साल का, फैंसी वाला सब झील ब्रांड का, सब झील ब्रांड का है।
हे बघा लहान मुलांचे आहेत. हे बघा आणि मग हे बघा फॅन्सी आहे. हे कितने काय?
ये आ जाएगा वो 400 रुपये वाला है।
हे बघा 400चा जेल ब्रँडचं आहे. इसमें पॅन्ट नहीं है ना?
ये खाली वन पीस आएगा।
और ये वाला?
ये भी बच्चे का 2 साल 3 साल के लिए सब वन पीस 200 का आ जाएगा ये।
हे बघा हे पण आहे 2 वर्ष 3 वर्षापासून पर्यंत आहे, 200 रुपयाला. आणि खूप मस्त मस्त कलर आहे त्यांच्याकडे.
पंचो भी आ जाएगा, ये पंचो है वन पीस
हे बघा पाचवा हा फुल येतो, हा आता आजकाल चालतो चायना आहे.
40 का नायलॉन में 240 का।
हे कितीला आहे? 220, 220 काय ना. हे बघा हे पूर्ण आहेत आणि क्वालिटी पण चांगली अशी एकदम पातळ नाही. आणि याच्यामध्ये पण कलर्स वगैरे. अरे हे सिंगल पॅन्ट लेणार काय तो?
सिंगल पैंट 230 का आएगा, 230 का आ जाएगा।
हे बघा सिंगल पॅन्ट आहे 200 रुपयाला येणार आणि साईज मोठी आहे ती, डबल लेअरवाली आहे ही बघा ही वाली. तर हे भाई इथे असतात, तो आले तर इकडे समोरच आहे, इथे स्टेशनवरून बाहेर आल्यावर. Thank you. हे बघा इथे मामा काणे हॉल आहे, त्याच्या बाजूला तिथे लागलेले असतात. चला पुढे आलो आहे आणि इथे बघणार नाही सगळे लेडीज इथे चप्पल आहेत, शूज आहेत. हे बघा पावसाळी पण आहेत, नॉर्मल पण आहे. आपण दादाला विचारूया. दादा हे पावसाचे आहेत ना सगळे? काय कितीपासून स्टार्ट आहे?
300ला 50.
300 पासून स्टार्ट. आणि ही वाली दादा?
300.
ही बघा ही पण 300 पासून आहे. सगळ्या लेडीज आहे आणि याच्यामध्ये कलेक्शन पण बघा आणि कलर पण बघा किती मस्त मस्त आहेत, डिझाईन पण किती मस्त आहेत. हे बघा सगळ्या लेडीज आहेत हे. आणि हे बघा हे वरती इथे हे पण पावसाचे आहेत का? हे फॅशनेबल आहेत. हे कितीला दादा?
हे 250.
हे बघा हे 250 पासून स्टार्ट आहे आणि खूप मस्त कलेक्शन ह्याच्यामध्ये पण आहेत. आणि इथे पण बघा हे किती मस्त मस्त कलेक्शन आहे. हे बघा, हे बघा पुढे आलोय आपण आणि आता इथे ना पर्स आहेत. हे बघा, हे बघा कोणते पण घ्या, 150 रुपयाला दोन. आणि याच्यामध्ये पण कलर बघा किती आहेत. हे बघा, 150 रुपयाला दोन आहेत. हे बघा, एकदम स्वस्त आहे बघा. म्हणजे एक तुम्हाला पडणार 70-75ला आहे. बघा, 150 रुपयाला फक्त दोन आहे बघा. आणि इथे ना म्हणजे एकच नाही, व्हरायटी वगैरे खूप आहे बघा. कलर पण खूप आहेत हे बघा. चला, इथे पुढे आहेत ना खेळणी आहेत ही बघा, लहान मुलांची खेळणी आहेत हे बघा. बघूया आपण बघा काय काय आहे तिथे. ट्रक वगैरे ते किती राहिला दादा? हे बघा, 100-100 रुपयाला ट्रक बघा केवढा मोठा आहे हा, 100 रुपयाला आहे. त्यानंतर इथे हे पण 100 रुपयाला आहे. ही बघा, ही बंदूक आहे 100 रुपयाला. आणि खूप सारा याच्याकडे खेळणी आहेत. हे बघा, हा लहान बाळ आहे हा बघा, हा 100 रुपये आहे. जीप आहे इथे. परत हे बघा, हे पझल गेम वगैरे काय काय आहे इथे, 100-100 रुपयाला आहे बघा. चला, पुढे आलो इथे. आणि इथे आहे ना हे टॉप आहेत वाटतं. भाई, टॉप आहे ना सगळे पुढे कॉटनचे आहेत ना? हे बघा, कॉटनचे टॉप आहेत हे बघा. आणि कलर्स पण बघा कितीला आहे, कितीला कोई भी. हे बघा, कोणतं पण घ्या, 200-200 रुपयाला आहे हे वाला. और साईज कितना आहे?
XL और डबल XL आता है.
XL आणि डबल XL size आहे. हे बघा इथे, हे बघा, हे डबल XL आहे आणि हे XLमध्ये कलर्स वगैरे मध्ये फक्त 200 रुपयाला आहे बघा. हे बघा, हा बरोबर आहे ना इथे अंकित आर्ट्स ज्वेलरीच्या इथे. आणि त्याच्या बाजूला पण आहे ना इथे, हे बघा, इथे पण टॉपवाला आहे. हे वाले टॉप ही आहे ना खाली?
सेट है, सेट है.
सेट है. कैसा है?
350.
क्या इसमें टॉप और बॉटम है ना? हे बघा, कॉर्ड सेट आहे का?
फोर सेट है.
हे बघा, कॉर्ड सेट आहे हा. हा बघा, कितने का आहे ये?
350.
हे बघा, 350ला आहे. आणि याच्यामध्ये पण बघा कलर किती मस्त मस्त आहे. और ये क्या है?
वो कुर्ती सेट है.
हे बघा, कुर्ती सेट है. इसमें खाली कुर्ती आएगा ना?
नहीं नहीं, सेट है.
सेट है, एक दिखाओ ना. ये कैसा है?
350 ही है.
हे बघा, हे पण 350ला आहे. मस्त डिझाईन आहे आणि कलर आहे. साईज कितना मिल जाएगा इसमें?
XL, double XL आएगा.
XL, double XL है. ये कितने का?
350 ही है.
350, साडे कोई भी लेना. हे बघा, मस्त एकदम 350 आणि 300 रुपयाला आहे. आणि आता पुढे बघता ना आपण, इथे लेगिन्स आहे आणि पॅन्ट्स आहे. दादा, पॅन्ट्स कसे आले?
ये 200 का, ये 200 का, ये 200 का, 200 का, 100 का है.
हे बघा, हे लागलेत नाही इथे 200वाले आहे. साईज पण तुम्हाला भेटेल नाही. आणि हे इथे आहे ना, हे बघा, ही 100 रुपयाला, मतलब 200 रुपये आणि 100 रुपये.
XL, double XL, triple XL, 4XL सब मिल
हे बघा, तिघं पण एकसाथच आहे. तिकडे कुर्तीवाले आहे, हा कॉर्ड सेट इथे आणि इथे पॅन्ट्स वगैरे आहे. आणि इथे श्रीराम कलेक्शन आहे. समोरच आपण ते शगुन हॉटेलच्या इकडनं चालत आलो होतो. चला, इथे पुढे आलोय आपण. आणि हे बघा, इथे आहे ना बॅग्स आहेत. हे बघा, हे हँड्स बॅग आहे. जरा कशी आहे बॅग? 50 रुपये. कोणती पण. हे बघा, कोणती पण घ्या, 50-50 रुपयाला. आणि डिझाईन तर बघा मस्त आहेत एकदम. हे बघा, हा ब्लू प्रिंट, ब्लू कलरची पण बघा किती मस्त वाटते. हे बघा, किती सारे डिझाईन्स आहेत त्याच्याकडे. हे बघा, आणि मोठी साईज आहे, असं नाही की लहान साईज आहे. हे बघा अशी आणि मस्त आहे एकदम. हे बघा, कोणती पण घ्या, 50-50 रुपये. हे बघा, खूप मस्त कलेक्शन आहे. आणि ते अंकित आर्ट ज्वेलरी आहे तिकडेच आहे. हे बघा, हे बघा मंडळी, तुम्हाला एक मी सांगतोय ते एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही. गेले 1.5 ते 2 महिने झाले ना इथे आहे ना फेरीवाल्यांना बसून देत नाही. तर तुम्ही इथे येण्या अगोदर ना पहिला कन्फर्म करा. मला जे भेटते ना मी तुम्हाला दाखवतोय तसं, नाहीतर तुमची फेरी इथे वेस्ट जाईल आणि तुमची काही शॉपिंग नाही होणार. तर ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. हे बघा दादरचे रोड किती खाली आहेत आणि हे बघा इथे पोलीसवाले वगैरे उभे आहेत, तर कोणाला बसून देत नाही. जर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही शॉपिंग वगैरे कराल तर तुम्ही इथे येऊन परत रिटर्न जाल, त्यामुळे तुम्ही थोडं हे गोष्ट लक्षात ठेवा. हे बघा इथे समोरच स्टेशन आहे आणि त्याच्या समोरच इथे बघा हे वॉचेस वगैरे आहेत. हे बघा इथे लेडीज जेंट्स दोन्ही कलेक्शन आहे. दादा कसे आहे? कोणता पण हे बघा, कोणता पण घ्या 150 रुपयाला हे वाले. आणि हे पण मागचे पण हे बघा, हे पण 150 रुपयाला. आणि हे लागले ते हे कितीला? हे बघा ह्याची आहे ना अलग अलग रेंज आहे. याच्यामध्ये पण कलेक्शन बघा किती आहे. जर तुम्हाला कधी गिफ्ट वगैरे द्यायचं झालं ना तर तुम्ही गिफ्ट वगैरे पण देऊ शकता. तरी किती हायेस्ट आहे याची तरी पण दादा? हे बघा 500 लास्ट आहे, म्हणजे 150 रुपयापासून 500पर्यंत. कलेक्शन खूप मस्त मस्त आहे बघा. चला पुढे आलोय आपण आणि इथे लहान मुलांचे कपडे आहेत बघा किती मस्त मस्त आहे. दादा कितीपासून स्टार्ट आहे हे? कितीपासून स्टार्ट आहे?
200 पासून तर 250 पर्यंत 300 पर्यंत.
हे बघा 200, 250 आणि 300 पर्यंत आहे ते बघा. आणि याच्यामध्ये पण बघा किती कलर आहे. सदरा कुर्ता पण आहे, सूट्स आहेत हे बघा अलग अलग प्रकारचे, 200, 250 आणि 300 रुपये. हे बघा पुढे आलोय आपण आता आणि इथे बघा बॅग्स वगैरे आणि खूप जास्त कलेक्शन आहे यांच्याकडे अलग अलग. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा या बॅग कितीपासून स्टार्ट आहे यावाल्या?
आपल्यापासून 250 रुपयापासून तर 500 रुपये, 600 रुपयापर्यंत.
अच्छा हे बघा 600पर्यंत आहे, 250पासून. ही कितीला दादा?
ही 450 रुपये.
हे बघा 450ला एकदम मस्त मटेरियल, सॉफ्ट मटेरियल आहे.
क्वालिटी पण आहे, डबल कंपार्टमेंट आहे.
क्वालिटी पण बघा किती मस्त, हातात घेतल्यावरच एकदम प्रीमियम फील येत आहे ह्याचं. हे बघा आणि याच्यामध्ये कलर पण तुम्हाला मिळून जाईल. हे बघा एकदम मस्त कलर आहे आणि एकदम प्रिंटिंग पण आहे आणि पूर्ण वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे, पाणी नाही येणार.
आणि याच्यामध्ये कलर कोणते आहे दादा?
याच्यामध्ये 5-6 कलर आहे.
हे बघा याच्यामध्ये 5-6 कलर आहेत हे वाले.
ही लहान मुलांची आहे, चौथी ते पाचवीपर्यंत येणार, पहिली ते चौथीपर्यंत येणार.
हे बघा ही लहान मुलीचे पहिली ते पाचवीपर्यंत तुम्ही यूज करा. हे कितीला दादा?
ही आपल्याला असं सांगायला त्याचे 750 आहे, हे फक्त 400 रुपयाला येणार.
हे बघा हे 400 रुपयाला आहे ना. आणि याच्यावर स्पायडरमॅनचं प्रिंट पण मस्त केलेलं आहे.
हां, 6 प्रिंट आहे त्याच्यामध्ये.
हे बघा 6 प्रिंट आहे त्याच्यावरती.
त्याच्यामध्ये बार्बीमध्ये पण आहे, सेम रेंज.
हे बघा बार्बीमध्ये ही मुलींसाठी वगैरे मस्त आहे. ही कितीला दादा?
ही पण तेच रेंज आहे, पहिली ते चौथीपर्यंत येणार, 400 रुपये.
हे बघा 400 रुपये ना. हे बघा 400 रुपये, 700 रुपये सांगतात पण 400पर्यंत देणार.
सांगायला 750 आहे, 950.
हे बघा त्यामध्ये पण बघा मागे किती कलर आहे. आणि हे बघा कलर पण बघा किती मस्त मस्त आहेत हे वाले. हे बघा. आणि दादा ट्रॅव्हल बॅग कितीला ही वरती आहे ती?
ट्रॅव्हल बॅग आपल्याला ही आहे असं 950 रुपये किंमत आहे, 600 रुपयापर्यंत येणार, 600.
950 आहे पण 600पर्यंत आपल्याला येणार.
कंपनीचे पीस आहे, NFD कंपनीची आहे, 6 महिन्याची वॉरंटी आहे.
NFT company आहे बघा आणि 6 महिन्याची वॉरंटी. आणि ही दादा
ही पण ट्रॅव्हलिंग बॅग आहे, याची काय गॅरंटी नाही ना, 350पर्यंत फायनल रेट आहे,
ही ट्रॅव्हलिंग बॅग ही कितीला? अच्छा ही 350 बघा केवढी मोठी बॅग आहे, 350ला ती पण. आणि खूप गॅरंटी काय नाही.
काय गॅरंटी नाही आहे.
आणि ही वाली दादा ट्रॉलीवाली खालची ही वाली
कुठली ही ट्रॉली पाहिजे तर ट्रॉली पण आहे आपल्याकडे.
हे कितीला?
ही असं 1250 650 पर्यंत.
हे बघा, 600पर्यंत येऊन जाणार आणि खूप सारं कलेक्शन आहे दादांकडे. आणि हे बघा, इकडे स्टेशनवरून बाहेर आलो ना तर समोरच आहे इथे. Thank you. हे बघा, पुढे आलो आहे. इकडनं पण आपलं स्टेशनच येतं. सगळीकडनं बाहेर पडणार ना तर तुम्हाला इकडे दुकानात दिसतील. आणि या शॉपचं नाव आहे, हे बघा, इथे महाराष्ट्र रेडीमेड हँड्स आहे. आणि इथे ना मॅक्सीज वगैरे लागलेले आहेत. हे बघा, तर आपण दादाला विचारूया. दादा नमस्कार. किती पासून स्टार्ट आहे तुमच्याकडे मॅक्सी?
225, 250, 300.
225वाली कोणती आहे?
हे सगळे 225 वाले.
हे बघा, हे 225वाले आहेत. हे वाले आहेत, हे बघा, हे वाले.
वर्कवाले 250 वाले आहे.
हे वर्कवाली 250 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण किती कलर्स आणि डिझाईन्स वगैरे याच्यामध्ये आहेत. आणि हे वाले दादा वरचे?
हे वरची 300ला आहे.
ही 300 रुपयाला ही वाले.
बाटिक काश्मीरी, हा सगळे प्युअर कॉटन मध्ये.
सगळे कॉटन आहेत ना पण? हे बघा, प्युअर कॉटन आहेत सगळे. हे बघा, इथे लागलेले आहेत असे. किती कलर कपड्याची गॅरंटी.
कलर कपड्याची गॅरंटी आहे सगळे.
आणि हे बघा, इथे ना असे सॅम्पल लावलेले आहेत आणि एवढा कलेक्शन आहे ना इथे या दादांकडे. आणि आतमध्ये पण खूप काय काय. स्टार्टिंग 225 पासून आहे फक्त. Thank you दादा. चला, आता आपण आहे ना नक्षत्र मॉलच्या इथे आलेलो आहे. हे बघा, आणि इथे आहेत ना, इथे सेल आहे. हा बघा, हा 150 पासून स्टार्ट आहे. बघा, ही कुर्ती आहे की 150ला आहे ना दादा?
हो, 150ला.
हे बघा, आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे काय?
आहे ऑप्शन.
हे बघा, कलर्स पण आहे इथे. आपण कलर्स बघूया याच्यामध्ये. 150ला हे सगळं 150ला ना? आणि साईज किती आहे दादा?
सर्व 150. साईज एक एक्सेल आहे आणि एक डबल एक्सेल रेग्युलर साईज आहे.
XL आणि डबल XL. आणि याच्यामध्ये पण बघा किती कलर्स वगैरे. फक्त 150ला आहे. आणि हे काय दादा?
प्लाझो.
प्लाझो आहे. हे कितीला आहे?
हे एक पीस 200ला आहे, तीन पीस
हे बघा, 3 पीस 500ला आणि एक 200ला आहे.
200.
आणि हे बघा, याच्यामध्ये पण किती कलर्स वगैरे. साईज मोठीच आहे ना ही पण?
Size regular.
आणि पुढे लावले ते दादा?
ते फ्रॉक.
हे बघा, इथे हे काय फ्रॉक्स वगैरे आहेत ना सगळे?
फ्रॉक वगैरे, चोली, साऊथ इंडियन पॅटर्न आहे, चोली.
हे कितीला आहे दादा?
हे नॉर्मली आपल्याकडे आहे 900 1000पर्यंत.
हे बघा, 900 1000. आणि हे बाजूवाला दादा?
ते पण तुम्हाला बहुतेक 900 रुपयाला येईल.
हे बघा, हे पण 900 रुपयाला आणि खूप मस्त पॅटर्न. ह्याच्यामध्ये साईज किती आहे ना दादा?
साईज तुम्हाला 22 ते 32.
म्हणजे डबल एक्सेल वगैरे सगळे?
हां, याच्यात लहान मुलांचे आहे.
हे लहान मुलांचे आहेत ना सगळे? आणि हे वाले किती वयापर्यंतचे घालू शकतात हे वाले?
ते 10-12 वर.
हे बघा, 10-12 वर्षासाठी आहेत. हे बघा, किती मस्त कलेक्शन आहे इथे. हे बघा, आणि हे कितीला दादा?
सर्वांची वेगळी वेगळी प्राईस आहे.
कितीपासून स्टार्ट आहे तरी पण?
स्टार्टिंग आपल्याकडे 700 800 900.
700-800 पासून स्टार्ट आहे. मस्त एकदम कलेक्शन आहे दादा, साऊथ इंडियन कलेक्शन आहे. आणि हे बघा, इथे पण आहे. दादा, हे कितीला? हे बघा, हे 700 रुपयाला आहे. हे बघा, आणि हे काय दादा?
ते पण असा एक पॅटर्न आहे वन पीसमध्ये.
अच्छा, हे बघा, हे नवीन पॅटर्न आता आलेलं आहे. म्हणजे इथे लावलेलं आहे ना त्याच्यामध्ये हे थोडा मोठं साईज आहे का?
आई छोटी मोठी.
ही छोटी साईज आहे. ओके, हे बघा, आणि हे बघा किती मस्त मस्त आहेत. लहान मुलांसाठी 10 वर्षापर्यंत तुम्ही घालू शकता आहे ते बघा. आणि इथे एक हे लावलं आहे बघा, हे बघा, हे कितीला दादा?
साडी पॅटर्न है सर ये.
साडी पॅटर्न आहे, हे रेडीमेड आहे ना हे? हे कितीला?
600 पर्यंत.
हे बघा, 600 पर्यंत आहे हे वाला. हे जॉगर्स तुमचे आहे दादा?
हो, आमच्या जवळ.
हे बघा, इथे जॉगर्स पण आहेत, 600 पासून स्टार्ट आहे. हे बघा, हे कितीपर्यंत साईज आहे लास्ट?
हे आपल्याकडे 40-42 पर्यंत.
40 बेचाळीस आहे, 42 पर्यंत आरामात घालू शकते. मोठी आहे. हे बघा, आणि हे बघा किती कलर्स आहेत त्यामध्ये. फक्त 600 रुपये.
ह्याच्यात हाफ पॅन्टी पण आहे.
आणि त्या बाजूला हे बघा शॉर्ट पॅन्ट पण आहे. हे बघा, हे कितीला?
ते 450.
हे बघा, हे 450 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये साईज किती आहे दादा?
सेम.
30 ते 44.
44पर्यंत आहे ना? बघा, 44पर्यंत साईज आहे, मस्त एकदम. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला लेडीज आणि जेंट्स दोन्ही कलेक्शन मिळून जाणार आहे आणि ते पण नक्षत्र मॉल आहे त्याच्या समोरच. Thank you दादा. हे बघा, थोडं बाहेरच्या साईडला आलो आपण आणि युनिक मॅचिंग सेंटर आहे त्यासमोरच. इथे मला वाटतं लहान मुलांचं शॉर्ट आहे. लहान छोटे बच्चों का नाही है क्या है? शर्ट और शॉर्ट्स आहे ना? कॉर्ड सेट आहे. बघा, कितीला आहे हे? बघा, 200 रुपयाला आहे.
7 साल तक.
हे बघा, 1 वर्षापासून 7 वर्षापर्यंत घालू शकता रे बघा. आणि कलर्स पण बघा किती मस्त मस्त आहे. फक्त 200 रुपयाला आहे इथे बघा हे वाले. चला, पुढे आलो आहे आणि इथे बघा बँगल्स आहे सगळ्या. हे लहान मुलींच्या पण आहे आणि मोठ्या बायकांच्या पण आहेत. हे दादा कितीला आहे? कोई भी आहे. हे बघा, हे 100 रुपयाला आहे. आणि हे वाले? हे बघा, हे 150 रुपये हे वाले. ही थोडी मोठी साईज. आणि हे वाले दादा? 150, मतलब 100-150 के रेंज में है क्या? हे कितीला? हे बघा, हे 100 रुपयाला. आणि हे कलरिंगवाले? हे बघा, डझन 50 रुपये. आणि खूप सारा कलेक्शन आहे इथे. 100 रुपयापासून स्टार्ट आहे. हे बघा, हे बघा, इथे टॉप आहे 200-200 रुपयाला. हे बघा, कोणता पण घ्या, 200. साईज कितना है भैया?
छोटा बड़ा दोनों है.
हे बघा, XL, double XL वगैरे खूप आहे.
XL.
200 रुपये. हे बघा, कशी गर्दी इथे लागलेली आहे घेण्यासाठी. हे बघा, फक्त 200 रुपये. एक मिनिट. चला, थोडे पुढे आलो आपण आणि हे बघा, इथे ब्लाऊज आहे. ब्लाऊज कसे आहे?
350.
हे बघा, 350 पासून स्टार्ट आहे. सिवलेस आहेत का सगळे? हातवाले पण आहेत. हे बघा, हातवाले कितीला? 450ला. म्हणजे 300 पासून चालू आहे आणि 450पर्यंत आहेत. हे बघा, हे कितीला? हा 250ला. हा बघा, 250ला आहे. हा 200ला आहे खालचा वाला. आहे बघा, कलर्स बघा याच्यामध्ये. आणि हे कलरिंग आहे ते 250ला ना? हे बघा, हे 250ला आहे. इकडे मागच्या बाजूला बसता असं टायटन वर्ल्ड आहे इथे. हे बघा, इथे पुढे त्यांच्या बाजूलाच आहे ना, इथे ब्लाऊजवाले आणि त्या बाजूला हे काय आहे ताई? बेडशीट आहे. बघा, मोठी आहे का? सिंगल आहे ना? सिंगल बेड कितीला?
सिंगल बेड 600 रुपये जोडी आहे.
600 रुपये जोडी. याच्यामध्ये काय पिलो कवर आणि येतं का?
सिंगल बेड मध्ये ना.
सिंगल बेडमध्ये नाही. आणि डबल बेडमध्ये?
डबल बेड दोन चादर, एक चादर येणार, दोन कवर येणार.
किती कितीला? 650ला. हे बघा.
कवर ना नाही लाईन.
हे बघा, हे पण मस्त आहे. हे कितीला ताई?
हा रजाई आहे, 750.
हे बघा, ही रजाई आहे, ही 750ला आहे. म्हणजे बेडशीट पण आहे आणि रजाई पण आहे. एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, मस्त एकदम. हे बघा, पुढे आलो इथे आणि इथे कानातले आहेत. हे बघा, किती सारे कानातले आहेत. हे बघा दादा, काय सारे आहे कानातले? 100 रुपयाला तीन आहेत. हे बघा, कोणते पण घ्या. हे बघा, 100 रुपयाला तीन आणि मस्त मस्त डिझाईन्स आहेत. हे बघा इथे, हे बघा, दिसणार आहे. 100 रुपयाला तीन आहेत. इथे मागच्या बाजूला गर्दी आहे, थोडा मार्केट बसतच आहे. आणि हे बघा, इथे बघूया आपण, इथे माळा वगैरे आहेत.
दादा कैसा आहे ये? हा दादा, कोई भी. हे बघा, हे कोणतं पण घ्या, 100 रुपये. ये नीचेवाला भी. हे बघा, हे खाली पण आहे तिथे. हे बघा, 100 रुपये, 100 रुपये आहेत सगळं. हे बघा, ही पूर्ण लाईन आहे. हे बघा, सगळं कलेक्शन दिसतंय. हे बघा, 100 100 रुपये. आणि त्या खाली आहे बघा, इथे पण आहेत. हे कितीला दादा? कोणता पण? हे बघा, हे 200 रुपयाला आहेत. हे नेकलेस आहेत हे बघा. आणि याच्यामध्ये पण बघा किती कलेक्शन आहे. हे 200 रुपयाला आहे. आणि हे काय दादा, ब्रेसलेट आहे? गळ्याचं नाही. हे कितीला? हे कितीला? हे बघा, हे पण गळ्यातलं 200 रुपये. म्हणजे हे पण 200, 200 आणि हे 100 रुपये. हे बघा, इथे आर्टिफिशियल चेन्स वगैरे ते सिल्वर कलेक्शन आहे आणि गोल्डन कलेक्शन. कितीला दादा आहे? हे बघा, हे 50 रुपये. आणि ते पुढचे आले, हे बघा, कोणता पण घ्या, 50 50 रुपयाला आहे. बघा, हा बघा इथे, हा बघा इथे मस्त आहे. तिथे कुर्ती आहे ते. कैसा आहे? कोई भी?
250 रुपये का 250, सब साइज मिलेगा.
हे बघा, और साईज सब साईज मिळेल का? हे बघा, 250ला आहे फक्त. हे बघा, आणि कलर्स वगैरे पण बघा किती मस्त मस्त आहे. बघा, हे बघा, पूर्ण दादर मार्केट खाली आहे. कोणाला तिथे धंदे लावून नाही देत आहे. तर इथे यायच्या अगोदर तुम्ही पण ही गोष्ट लक्षात ठेवा. हे बघा, हे बघा मंडळी, मी आहे ना जेवढा होता तेवढा दादर मार्केट एक्सप्लोअर करून तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे बसून नाही देत आहे, तिथे BMCवाले त्यांना धंदा नाही लावून देत आहे, तर ते मध्येच लावतात आहे, नाही लावत आहे. तर तुम्ही इथे येणार आहे तर ही गोष्ट नक्की तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला इथे शॉपिंग करायला मिळणार नाही मला असं वाटतंय, कारण का ते बसूनच नाही जात आहे. 1-1.5 महिना झाला. तर तुम्ही इकडे येणार आहे ना, तर पण तुम्ही ही गोष्ट माहिती करून घ्या की इथे कधी यायचं वगैरे. तर तुम्ही या इथे संध्याकाळच्या वेळेला 4:30 ते 5च्या वेळेला या, त्यावेळेला थोडंफार इथे लागलेलं असतात. तर आता आपण आहे ना इकडे व्हिडिओ एंड करतोय आणि आपण भेटूया असं नवीन एका मार्केटमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय.